रत्नागिरी शहर पोलीस ठाणे येथे एका शासकीय अ, कार्यालयात काम करणाऱ्या नोकराने तक्रार दिली की त्याच्याकडे अव्वाच्या सव्वा व्याजाची आकारणी करून अ, त्याला त्रास दिला जातोय. त्या त्या संदर्भात आम्ही एक गुन्हा दाखल केला, त्याच्याकडे ती फिर्याद घेतली आणि त्या फिर्यादीमध्ये त्यांनी उल्लेख केला की त्याच्या त्याने जे एक लाख वीस हजाराचं जे कर्ज घेतलं होतं त्याची कर्जाची रक्कम चोवीस टक्के वीस टक्के दरमहा अशा दोनशे चाळीस टक्के पर दरवर्षी इतक्या भरमसाठ व्याजाने त्याच्याकडनं व्याजाची आकारणी करून ती रक्कम चाळीस लाखांवरती नेली. आणि अशा तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी तपास करत त्यामध्ये एका आरोपीला अटक केली. आरोपीच्या ठिकाणाची जेव्हा आम्ही झडती घेतली पंचासमक्ष, त्यावेळेस त्याच्याकडे अनेक नोटरी केलेले दस्तावेज मिळून आले. त्याच्यात एक रजिस्टरसुद्धा आढळून आलं, ज्याच्यामध्ये त्यांनी व्याज घेतल्याबद्दलच्या, व्याजी रकमा लोकांना दिल्याबद्दलच्या, कर्ज लोकांना दिल्याबद्दलच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये माहिती मिळालेली आहे. आणि ह्या गुन्ह्याचा अधिक तपास करता अनेक जे विक्टीम आहेत, जे बळीत व्यक्ती आहेत, त्यांच्याकडनं पण आम्ही सखोल माहिती घेत आहोत, त्यांच्याकडं सखोल चौकशी करून अधिक पुरावा त्याच्यामध्ये हस्तगत करत आहोत. ही जेव्हा आम्ही पहिली कारवाई केली आणि लोकांना आवाहन केलं की त्यांनी अशा प्रकारच्या घटना ज्यावेळेस होत असतील, सावकारांच्याकडनं जर तुम्हाला त्रास होत असेल तर त्यांनी आमच्याकडं तक्रारी दाखल कराव्यात. तर त्या अनुषंगाने आमच्याकडे अजून दोन तक्रारी दाखल झाल्या. त्या अनुषंगाने सुद्धा दोन स्वतंत्र वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये आतापर्यंत आम्ही एकूण तीन आरोपींना अटक केलेलं आहे आणि त्या तिन्ही प्रकरणामध्ये स्वतंत्रपणे तपास चालू आहे.